राम राम मित्रांनो, मी अनिल दिपले, त्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर भाई, गणपती बघायला आले यात, बुकिंग करायची आहे गणपती. आज तुम्हाला गणपती दाखवतो गणेशपूर इथं. तर बघू शकता मित्रांनो, आपले गणपती बाप्पा लाडके, किती सुंदर सुंदर गणेश आहेत हे बघू शकता. बाप्पाच्या आगमनाची तयारी चालू आहे जोरात गणपतीची. सुंदर एकदम फिनिशिंग हे बघू शकता इकडं. गणेशपूर ह्या ठिकाणी गणपती आहे ते. ए गणेश, कसे आहेत? बरे आहेत की? हे उंदरावरले गणपती मस्त आहे. त्यांनी फिनिशिंग करून देतात अजून. हे बघू शकता मित्रांनो, आपले बाप्पा. मोठा कारखाना चालू आहे इथं. अजून औरादला जाऊन बघायचे. तर भाई, खूप चांगले आहेत गणेश इथले. जो आम्ही औरादला जाऊन बघणार आहोत. औरादला गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. भाई, असं वाटायला की कोणती घेऊ कोणती नाही घेऊ असं वाटायला की बाप्पा तर एकच आहेत, पण तो इतर लय रूप आहे तिथं. बाप्पाचं कृष्णाचं रूप आहे इथं. बुकिंग झालेली आहे. हे किती छान आहे बघा गणेश. हे खूप छान आहे गणेश. हे बघू शकता इकडं खूप चांगले चांगले गणेश आहेत तिथं. तरी पण औरादला गेल्याच्या नंतर औरादमधले बी तुम्हाला दाखवतो. आज बाप्पा येणार आहेत म्हणलं तर आता तयारी चालूच राहणार आहे. तर तुमच्यासोबत कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? गणेश गणेश सावकार आलेले सोबत. हे गणेश, कोणती पसंत आली आहे? हा, हे असं आमचं मन थोडं हावलडवल व्हायला की कोणतं गणेश घ्यावं काय नाही. चला भाई, खूप मोठा आहे तिकडं, खूप गणपती आहेत, मोठे मोठे गणपती आहेत तिकडं. अजून खास करून गणेशला हे आवडले गणपती. बघा हे तर आम्ही अजून औरादला बघून इकडे येत आहोत. एक औरादला एक चक्कर घातलं का मग कळलं मग आम्हाला. गणपत्या बघून आमचे डोळे फिरायलेत, कोणती घ्यावं की काय नाही की काय खाणं आले. आमच्या ग्रुपला सुद्धा कॉल करून आम्ही बोलायलो की व्हिडिओ कॉलिंग करून की कोणतं गणेश घ्यायचं म्हणून. सध्याला तर हा ग्रुप आला नाही, आम्ही दोघंच आलो आहे बघण्यासाठी. व्हिडिओ कॉलिंग, गणेशची व्हिडिओ कॉलिंग चालू आहे इकडं. मला तर आता मित्रमंडळाला बी सांगावं लागते की बाबा हे घ्यायला म्हणून. घ्यायचं काही ठरलं नाही, ठरल्याच्या नंतर तुम्हाला कळेल.
हातात.
ही बी गणेश चांगला आहे. जिधर जिधर देखी उधर गणेश. जय श्रीराम मूर्ती. हे पण भारी आहे. हे पण आवडलं. जाएंगे अब. आता औरादला होतो, औरादला घेऊन एक चक्कर घातला का. मित्रांनो, आता आलोय औरादला. औरादचे गणपती बघू शकता, तुम्हाला दाखवतो. कोणते ते होय, हां, ते पण चांगली आहे. हे फिनिशिंग मस्त आहे.